हे बाय आमचं ग्रामपंचायत कार्यालय. ते इथे ह्या आबाचं थोडं काम होतं, पाटील साहेब आले होते, नरवडे मामाचं काम होतं, तर इथं आलेलो आहे.
युट्यूबचं ना जरा जरा वाईटच वाटते.
हे आमचे पोस्ट मास्तर आहेत बघा, अगदी सुंदर असं यांचं कामकाज चालू आहे. आणि त्यांना आता ह्या पी एम किसान लाडकी बहिणीचे पैसे सगळे इकडं यूट्यूबला येतात, आपलं पोस्टात येतात, त्यामुळे त्यांचं काम वाढलेलं आहे आता सध्या.
ते आपण करून घेऊ ना की आधार कार्ड तुम्ही काय बोलत नाही करत नाही आता.
ते अधिकारी, नाव काय स सर आपलं? होय, नाव काय आपलं?
समुद्र
समृद्ध समृद्ध.
समृद्ध.
समृद्ध. तर हे यांची माझी आजच भेट झाली बघा, कारण ते आज माती परेशानाचं वाटत आहेत बघा. ते म्हणजे ज्यांची माती तपासायला दिली, म्हणजे आधी माती द्यावं लागते का शेतीची? होय सर, माती द्यावं लागते का?
हा,
आणि मग तुम्ही रिपोर्ट किती दिवसात देता?
ते अं, दोन तीन महिन्यांनी येते ना रिपोर्ट.
तीन महिने लागतात का?
हम्म. वरून आलं.
पण तुमचं इथे येण्याचा वार कोणता असतो काय?
वार माझा रोजच आहे मी.
रोजच आहे की इथं?
हम्म.
म्हणजे सकाळी दहा ते दहा वाजता असताच म्हणायचं.
हो. हम्म.
धन्यवाद. बघा आमचे जोडीदार माजी सरपंच सुभाष आबा बेंद्रे, तर यांचं बघा पंचनाम्यासाठी तराठी भाऊसाहेब पंडित साहेब हे आलेले आहेत पा, पोलीस पाटील दादाभाऊ सांगपाळ, नरवडे मामा. तर बघा त्यांचं ते घर पावसाने पडलं पहा,
का दाखवलं तर तुम्ही पडलं बिन
तर ते पंचनामा करायसाठी आलेत.
कधी पडलं?
आता पावसातच पडलं, कधी पडलं आता दुसरं.
हा, दादा होते तेव्हाच घ्यायला पाहिजे होतं तुम्ही बरोबर.
हा, पण ते तुम्ही थांबलं नाही, त्याची वेळच नाही पुरून तुम्हाला.
तुम्ही तिकडे गेलो तसेच गेलो, तुमचा दिवस गेला.
आणि तुम्ही तिथेच थांबवायला पाहिजे होते सरांना, कारण की हे नवीन आहे ना, अजून यांना इतकं माहिती नाही इकडचं त्याच्यामुळे.
अर्जुन भाऊ तिकडून आलो आणि तुम्ही त्या मंगल तिकडे गेले, मंगल तिकडून येऊन तुम्ही. हा कबूल आहे, पण आता त्याची तुम्हाला वेळ नव्हता, तुला परवाच नाही म्हणलं का मी.
बरेचसे असे पडझड झाली आहे पावसामुळं, तर त्याचे पंचनामे करायचे. तर ते आता आमच्याकडं पहिले भाऊसाहेब होते, ते बदली झाली, आता हे त्याला थोडा उशीर झाला. तर आता त्यासाठी आता हे हे पंचनाम्यासाठी आता तलाठी भाऊसाहेब हे आलेत पहा इथं. तर हे बघा, हे पावसामुळं हे पडलं आहे त्यांचं. हे बघा, हे बघा असं पडलं आहे. हे भाऊसाहेब आलेत बघा, हे पाटील पाटील साहेब पण आलेत. हे बघा, हे सुभाष आबा बेंद्रे.
पाहायला लागेल
पत्रे होते का ह्याच्यावर? का नव्हते?
आता ते माळवधी होतं, माझं पत्री होतं.
मोकळं होतं.
ते पडल्यावर लाकडं काढून घेतली बाजूला मारवाडी.
माळवा कसलं माळवा माळवाच होता ना?
नको जाऊ का तुझी वर ते पडत बरं का पोरी प- हे वरून.
हा सावकाश.
मागे त्याचा नियम नाही. काय पाहिजे.
तर आता हे संपूर्ण पाटील भाऊसाहेब आणि भाऊसाहेब यांच्या म यांना म याच्यामध्ये या पंचनामा साहेबांनी केला बघा. सोसायटी ऑफिसमध्ये चेअरमननी बोलवलं आहे बघा, काय नियोजन आहे. हे आमचे सोसायटी कार्यालय आंबळे. हे बघा आमचं सुंदर असं बघा सोसायटी ऑफिस झाले बघा. आणि नवनिर्वाचित चेअरमन सिनलकर
आणि नवनिर्वाचित तलाठी दादा म्हणा
आणि नवनिर्वाचित तलाठी दादा,
यांचा सत्कार सोसायटीच्या वतीने ठेवलेला आहे.
हां, तर यांचा सत्कार आंबळे विकास कार्य सोसायटी यांच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे पहा.
दादांचा सत्कार सोसायटीच्या वतीने ठेवला असं म्हणा.
तरी आमचे ग्रामस्थ मंडळी, सदस्य मंडळी संपूर्ण इथं उपस्थित आहेत पहा.
दादा करा तुम्ही, करा सत्कार.
पहा सोसायटीचे चेअरमन सिनलकर, नाव हा दादा सिनलकर, तर
नाव सांग, मच्छिंद्र दादा शिनरकर म्हण ना.
मच्छिंद्र दादा.
मच्छिंद्र दादा सिनलकर बघा हे न नवनिर्वाचित तलाठी भाऊसाहेब पंडित यांचं आडनाव काय?
दादा, दादांचं आडनाव घ्या.
पंडित पंडितच.
पण हा पंडित तलाठी दादा यांचा सन्मान बघा इथं चेअरमनच्या हस्ते केला जात आहे बा.
चला की दादा.
धन्यवाद.
ओके.
बघा सुंदर असं बोला.
गाव अं, प्रत्येक अधिकाऱ्याच्या पाठीशी उभं राहतं आणि अधिकारी सगळं तशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स पण देतात.
हम्म, चांगलं गाव मी विचारलं. हां.
आणि अं, तुमची नाळ ज्यावेळेस जुळ अं, गावाशी जुळती ना त्यावेळेस लोकांच्या अडीअडचणी असतील, कारण तुमच्या माध्यमातूनच, शासनाच्या माध्यमातूनच ते सगळं शासनापर्यंत पोहोचवलं जातं.
हम्म. हां. हम्म. हो. हम्म.
मग तहसील ऑफिसला तुमच्या मार्फत सगळ्या काही गोष्टी, म्हणजे तुमचं काम चांगलं पहिलं आहेच आहे आणि आता पण त्याच्यापेक्षा चांगलं होईल अशी या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा तुम्हाला सगळ्या ग्रामस्थांच्या संस्थेच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी देतो.
हम्म. हम्म, धन्यवाद. सगळे काम होणार आहे.
हा बाकी आणि
परमेश्वर.
काय ना बरं दादा, एक काम एक दिवसात लेट झालं तरी चालतं,
मोठल्यांची दादा बरं का, तुम्हाला एक दादा.
हां.
पण तोंडात जर रसवंती गोडी ठेवली, समोरवाला माणसाचं शांत मन कसं करतात ह्याचं जर दृष्टिकोन ठेवला तर तुम्हाला आमचं गाव असं तळ हाताच्या फोडावरून
हां. हां.
आणि दुसरी गोष्ट अशी की प्रशासनातल्या काही अडचणी असतात, पण इथं काही अडचणी असतात, काही वेळ तुमची कोंडी होते, पण अशा वेळेस सगळे ग्रामस्थ तुम्हाला सहकार्य करतीलच.
चढून जाईल.
म्हणजे काहीतरी तिकडे जरी प्रॉब्लेम जरी असले एखाद्या अर्धी तरी त्याला म्हणजे गाव तुमच्या पाठीशी शंभर टक्के तुमच्या पाठीशीच उभं राहणार.
कुठल्या तरी मार्गातून बाहेर निघते.
म्हणजे गावचे सगळे पदाधिकारी असो, ग्रामस्थ असो, कुणीही असू द्या, तुम्हाला म्हणजे असं कधी बुवा असं जाणवणार नाही बिलकुल की बुवा आपण आता आलोय नवीन गावातून, असं काही नाही. एकदम तुम्हाला एकदम घरच्यासारखं सगळ्या गोष्टी, एकदम घरच्यासारख्या सगळ्या गोष्टी म्हणजे.
भारी होता, चार पाच दिवस आलो ना, चांगले लोक.
आणि.
तुम्ही चार्ज घेताना ते आपले पहिले धुरंधर भाऊसाहेब होते ना.
सोसायटी ऑफिस एक का हे स सचिव हा, हे सोसायटीचं कामगार आहे बघा.
तिकडे काय उभं राहिली? इथं राहा ना उभा. काम काय इथला सोसायटीचा तू?
हे अगदी सुंदर असं बघा नियोजन झालं इथं. कॅम्प्युटरची व्यवस्था आहे, सगळं तुमचं झेरॉक्स कॉपी पण इथं काढली जाते, झेरॉक्स पण काढली जाते ना.
जमकर आपली तारीख आली असेल ना पूर्ण, ती मोठी तारीख असेल ना आपली, तेवढी काढून ठेव.
हां, सगळी व्यवस्था आहे बघा. सोसायटीचं नियोजन आता चांगलं झालं, म्हणजे बँकेसारखंच झालं आहे म्हणायचं.
हा, तीस जूनच्या आधी, तीस जूनच्या आधी.
ऑफिस ना.
हा, बँकेसारखंच झालं, बोलायचंच काम नाही.
हे बोलायचं काम नाही, पण काम का नाही बरोबर मिळालं इथं.
<laughs> का हो?
नावात पोर मिळालं पण काम नाही बरोबर तर.
हां, पण नाही तर बोलू नका, ते व्हिडिओ चालू आहे काय.
नाही बाबा, ते सरकार आहे.
हा, असं म्हणा.
सोसायटीला माणूस मिळाला नाही माहिती का?
हा, असं म्हणा.
मी तर कुठे विषय निघाला की सोसायटी की प्रत्येकला गुचकी लागत असत, प्रत्येक वेळेस आठवण काढतो.
हां, नाही बरोबर नाही नाही काम चांगलं, नवीन जेवण पोरं चांगलं.
खरंच लय काम लय ओके. कुणी येऊ द्या बरं का, कुणी येऊ द्या, असं नाही काही.
हां हां, सुंदर काम झाले, बँकसारखं काम झाले अगदी. कार्यकारी मंडळ, सी सी टी व्ही सगळी व्यवस्था आहे.
आता आता तुम्ही मागं दारू काय म्हणतात काही बारा. हा.
हे बा आता हे बा आता झालं सत्कार समारंभ झाला बघा आता. आणि आता चला, आता मी गावातलं काम उरकून बघा आता आलो. तर आता गावातून जाण्याचा रोड आमचा पार पावसाने खराब झाला आहे बघा. मुलांचं लय हाल, ज्येष्ठ नागरिकांचं लय हाल, गाडी जात नाही, पायी चालता येत नाही. त्या ग्रामसेवक भाऊसाहेबाला सांगितलं होतं की तेवढं मुरुम टाका, ते म्हणले मुरुम बघा मग आम्ही ट्रॅक्टर देऊ. पण आता हे सगळं असं सांगून आता हे पाऊस नाही, आता थोड्या दोन दिवसांनी शाळा चालू होईल, पण त्यांनी काही अजून नियोजन केलं नाही आणि ह्या याच्यामुळं गावात जाता येत नाही. तर पहा आता इथं थांबलो आहे आमचे जोडीदार म्हणले आता इथं चहा घ्या जरा. तर ठीक आहे, आमचे न ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष नरोडे मामा, तर थांबलोय आता चहा घ्या म्हणले, तर मग चहा सांगितलं आहे बघा. आणि दुसरे आमचे गावचे भजनाचे भजनी मंडळ पंढरपूरच्या वारीला असतात, तर ते म्हणले चहा घ्या चहा घ्या. तर चला मग आता चहा घेऊन जायचे. आता बारा वाजून गेले, भूक लागली, पण नको चहा नको नाही म्हणले, चहा घ्याच थोडा तुम्ही, आता लई दिवसांनी वारी येऊन आले, परिक्रमेवरून आपली भेट नाही काय नाही. तर ते आता चहा घ्यायचं म्हणले तर बरं घ्या म्हणलं, चला नको नाही नाट लावायला. तर हे मामा म्हणले घ्या आप्पा घ्या चहा. मामा पण खरे एकदम चांगले माझे जोडीदार आहेत, अध्यक्ष आहेत, ते माझे फोन करायचे मला परिक्रमेत असताना, मला त्यांची फार आठवण यायची. पण खरोखर आता असे जोडीदार म्हणजे खरंच रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तर खरंच लोक म्हणजे लय भारी लोक आहेत, हे अशी जीवाभावाची जोडीदार आहेत बघा हे. तर आता चहा घ्यायचा आहे. तर आता हे हॉटेल पण आता नवीन झाले बघा, चांगलं उत्कृष्ट खरंच चहा तिथं चांगला मिळाला बघा आज, म्हणजे चहा म्हणजे एक नंबर चहा आहे बघा इथं. तर खरं म्हणजे आणि आमच्या रोडवरच आता नवीन झाले त्यामुळं उत्कृष्ट चालते, रात्रंदिवस चोवीस तास सेवा आहे बघा या हॉटेलची. तर खरं मानलं पाहिजे यांना. रामकृष्ण हरी, नर्मदे हर नर्मदे हर. चला मामा. चालू आहे ना, लाल आहे ना? हा बघा, हे बघा इथं हे आपले अध्यक्ष बघा, आता चहा बी घेतला, आता हे चालले घरी बघा आता. हे माझ्या नियमाने म्हणजे असे खर्चाची हायगाय नाही, कसलीच हायगाय नाही, म्हणजे काही म्हणा कधीच नाही असं त्यांच्या तोंडात शब्द नाही. तर खरं हे माणसं आहेत, अशी माणसं खरं पाहिजे जीवाभावाची. मी वारीला परिक्रमेला गेलतो, आठवण करायची सगळी, मला पण यांची आठवण यायची भरपूर. पण खरोखर मग हे सर्व मंडळी आठवण करीत होती. पण खरंच म्हणजे अशी जीवाभावाची माणसं आहे. जरा बघा आपलं हे दाखवा जरा हॉटेल. तर हे हॉटेल आता नवीन झाले बघा, मी दोन तीन महिने आलो नाही त्यामुळं काही माहीत नाही, पण आता चला म्हणलं मी आता दोन तीन झाले येतं इथं सारखं. नर्मदे हा.